विषयच नाही, हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे. अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची, मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुली असू दे, सगळेच आमच्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग होता. त्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी. खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं. काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी, आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो, सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते, त्याच्यामुळे पोचणं अशक्य होतं. नंतर जो डिले होत गेला, आता काल संध्याकाळीच मी फ्युनरलला झाले असते, मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं. म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले. मी आधीच येणार होते, मग पण त्यांचे काही रिच्युअल्स आले होते म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या. म्हणून मी आज, तर मी सकाळी येणार होते. पण एक खूप दुर्दैवी आणि म्हणजे मला अजूनही खरं वाटत नाही, हे वय पण नाही, सो यंग, जेमतेम 60 वर्षाचे पण जेमतेम आहेत ते, त्यामुळे खूप यंग, खूप मोठा लॉस, एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांना.
एक विजनरी नेता होता खरं तर, आज ते नाही आहेत. काय भावना आहेत तुमच्या कुटुंबाशी तुम्ही साधून वगैरे?
मुलांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही, दशकांचे आहेत. आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे. मी तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारोने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जी लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही. तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ, आणि कधी आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत.
मार्कंडेच्या.
मी एवढंच म्हणेन की हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. ना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय, मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात भरून येईल.
नाही, पण ताई, राजकीय वारसा किंवा राजकीय.